महाराष्ट्रामध्ये अशी एक स्कूटर आलेली आहे जी एका चार्जमध्ये एकशे अठ्ठावन्न किलोमीटरचं रेंज देते. सोबत किंमत जी आहे ती फक्त चौऱ्याण्णव हजार नऊशे रुपये ठेवण्यात आलेली आहे. मी बोलतोय T V S Orbiter या गाडीबद्दल. गाडीची डिझाईन अप्रतिम आहे, नवीन यंग जनरेशनला ही आवडणारी आहे. भारतातली पहिली अशी स्कूटर ज्यामध्ये एक लाखाच्या किमतीमध्ये चौदा इंच व्हील तुम्हाला दिलेला आहे. पाच पॉईंट पाच इंचाचा इथे मोठा डिस्प्ले दिलेला आहे. या गाडीमध्ये तुम्हाला मोठी बॅटरी मिळते, म्हणजेच थ्री पॉईंट वन किलोवॉट आवरचा लिथियम आयन बॅटरी पॅक याच्यामध्ये दिलेला आहे. सहाशे पन्नास वॉटचा चार्जर इथे तुम्ही लावू शकता, जो चार तास दहा मिनिटांमध्ये गाडी ऐंशी टक्के चार्ज करतो. चौतीस लिटरचा मोठा बूट स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. गाडीमध्ये मोटर मिळते B L D C two point five किलोवॉटची, ज्यामुळे अडुसष्ट किलोमीटरचा टॉप स्पीड तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. इको आणि सिटी असे दोन मोड्स याच्यामध्ये दिलेले आहेत. आठशे पंचेचाळीस एम एमचं लॉंग सीट तुम्हाला इथे दिलेलं आहे आणि जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो आहे एकशे एकोणसत्तर एम एमचा. कशी वाटली ही T V S ची नवीन ऑर्बिटर? आवडली ना? आवडली असेल तर कॉमेंट करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी Auto Helper मराठीला फॉलो करायला विसरू नका.